आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतापालनम् एतद् भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. नमस्कार मित्र हो, मी वेदांत पद्माकर दळवी. मी परत एकदा गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. मित्र हो, सर्वांना गोकुळाष्टमीच्या व दहीहंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, भगवान श्री कृष्ण हे पूर्ण अवतार ईश्वराचे रूप होते. त्यांनी बालवयात अनेक लीला केल्या. बालवयात पूतना मावशीचा वध केला. त्यानंतर कालिया मर्दन मर्दन करून यमुनावासियांना भीती घालवली. किशोर वयात त्यांनी आपल्या गरीब मित्रांना दूध, दही व लोणी मिळवण्यासाठी छोटे छोटे थर लावले. त्यानंतर किशोर वयात कंस दुष्ट कंस मामाचा वध केला. कंस मामाचा वध केला. आणि तारुण्यामध्ये धर्मयुद्धामध्ये जीवनाचे सार असलेले भगवद्गीता सांगितली. मित्र हो, भगवान श्री कृष्णांनी लहान वयात दहीहंडीची रचना केली. आज ज्या पद्धतीने दहीहंडी आपण खेळतो ती योग्य आहे का? आज आपण दहीहंडीच्या नावाखाली मोठमोठ्या बक्षिसांच्या बळी पाडून 9-9, 10-10 थर लावतो, हंडी करून सर्वांची करतो, शरीराची दुःख करतो आणि त्या त्या नादात दरवर्षी आपला अपघात होतो. पण आपण मात्र आज मोठमोठ्या मोठमोठ्या बक्षिसांच्या आहारी जाऊन स्वतःच्या शरीराची हानी करतो. भगवान श्रीकृष्णांना हे मान्य होतं का? कारण शरीर हे आपलं परमेश्वर आणि अशा परमेश्वराला दुखापत करणे हे योग्य नाही, कारण शरीर साक्षात परमेश्वर. धन्यवाद.